नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम एस बी टीकडून या ठिकाणी Diploma in Pharmacy D Pharm Summer Exam twenty twenty फायचा result declare करण्यात आलेला आहे. जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन. आणि हा रिझल्ट आल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी विचारलेला आहे की Direct second year B Pharm, ज्याला आपण लॅटरल एंट्री बी फार्म किंवा Direct second year B Pharm D S P असं म्हणतो, तर ती प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होईल, हा एक डाऊट अनेकांनी विचारलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये Direct Second Year B फार्मची ॲडमिशन प्रोसेस कधीपासून सुरू होईल, त्यासाठी साधारणपणे कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागू शकत असतात आणि डिप्लोमानंतर डी फार्मनंतर बी फार्म आहेच, पण त्याऐवजी आणखीन कोणते ऑप्शन्स तुमच्या हातामध्ये असू शकतात. कारण काय होतं, Direct Second Year बी फार्मसाठी जर कॉलेजचा बी फार्मचा इंटेक साठ असेल तर हार्डली नऊ ते दहा जागा असतात बी फार्मसाठी डायरेक्ट सेकंड इयरला. आणि जर एखादा ॲडमिशन कॅन्सल झाला असेल तर मग एखादी एक्स्ट्रा जागा असू शकते. शंभरचा इंटेक असेल तर वीस एक जागा असू शकतात डायरेक्ट सेकंड इयरच्या डिव्हिजन वाईज. पण ह्या जागा कमी असतात आणि मेरिट खूप जास्त लागत असतं. जर तुम्हाला ॲडमिशन नाही मिळालं डायरेक्ट सेकंड इयरला तर आणखीन काही पर्याय तुमच्या हातात असू शकतात बी फार्मऐवजी, तर त्याबाबत आपण सविस्तर बोलणार आहोत. जास्त वेळ न घालवता माहिती घ्यायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न तो म्हणजे कधीपासून ही प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. लक्षात ठेवा, आता या ठिकाणी तुमचा निकाल तर लागलेला आहे, पण रिझल्टची जी काही हार्ड कॉपी आहे ते कॉलेजमध्ये येणं गरजेचं आहे. कारण तुमचं जे काही ॲडमिशन आहे Direct Second Year बी फार्मचं हे तुमच्या डिप्लोमाच्या मार्क्सवरून होत असतं आणि तुमच्या रिझल्टची हार्ड कॉपी लागणार आहे, जी की स्कॅन कॉपी तुम्हाला अपलोड करावी लागत असते. ठीक आहे. आणि या ठिकाणी आता फोटोकॉपी आणि रिचेकिंग या पण गोष्टी होणं बाकी आहे, त्यामुळं साधारणपणे अजून या ठिकाणी वीस ते पंचवीस दिवस पूर्ण प्रवेश प्रक्रिया सुरू व्हायला जाऊ शकतात, त्यामुळं वेट करावं लागेल आपल्याला. दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे डॉक्युमेंट कोणकोणते लागतात. तर लक्षात ठेवा, तुमचे डिप्लोमाचे जे रिझल्ट्स आहेत ते या ठिकाणी तुम्हाला लागणार आहेत. तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला जास्त काही डॉक्युमेंट लागत नाहीत, तुम्हाला फक्त तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट, नॅशनॅलिटी जर तुमच्या एल सीवरती नॅशनॅलिटी इंडियन असेल तर नॅशनॅलिटी वेगळं लागत नाही, पण बेटर आहे की तुम्ही नॅशनॅलिटी डोमासाईल सर्टिफिकेट जे आपल्याला मिळतं ते एकदाच काढून घ्या, ते कायमस्वरूपी चालतं. त्यामुळं ऑलरेडी तुम्ही डिप्लोमाच्या ॲडमिशन वेळी ते डॉक्युमेंट काढलेले असणार, त्यामुळं ती कागदपत्रं तुमच्याकडे आहेतच. फक्त एक महत्त्वाचं डॉक्युमेंट, जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये येत असाल, रिझर्व कॅटेगरीमध्ये येत असाल तर त्या कास्ट रिलेटेड डॉक्युमेंट तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. ते म्हणजे सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि दुसरी गोष्ट आहे तुमची कास्ट व्हॅलिडिटी. त्यानंतर मुद्दा येतो तो म्हणजे जर तुम्ही O B C, S E B C किंवा एस बी सी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला या ठिकाणी नॉन क्रिमिलियर जे लागतं तर एन सी एल ज्याला आपण बोलतो ते लागणार आहे. तर त्यावरती तारीख किती आहे बघा, त्यावरती तारीख ही दोन हजार सव्वीस, एकतीस मार्च दोन हजार सव्वीस, एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस किंवा एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस अशी कोणतीही तारीख असली तरी चालेल. कारण एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ऑलरेडी होऊन गेलेला आहे. फायनान्शियल इयरनुसार एन सी एल निघत असतं, त्यामुळे ते एन सी एल तुमच्याकडे अपडेटेड आहे का बघा. तर हे काही बेसिक डॉक्युमेंट तुम्हाला लागत असतात.
जे विद्यार्थी बाहेरच्या राज्यामध्ये डिप्लोमा करून इकडे येत असतील तर त्यांना या ठिकाणी ट्रान्सफर सर्टिफिकेट हे लागत असतं, मायग्रेशन सर्टिफिकेट या ठिकाणी त्यांना लागत असतं. ठीक आहे, त्यांच्या बोर्डकडून त्यांना ते घेणं गरजेचं असतं आणि इक्विव्हॅलन्स सर्टिफिकेट देखील त्यांना लागत असतं. त्यामुळे ही कागदपत्र त्यांच्याजवळ असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता दुसरा मुद्दा, सगळ्यांनाच Direct Second Year B फार्मला ॲडमिशन मिळेल असं नाही, कारण कट ऑफ हाय लागत असतो. आणखीन एक मुद्दा, जे काही टी एफ डब्ल्यू एस तुम्हाला डिप्लोमाला होतं तसं Direct Second Year B फार्मला ॲडमिशन घेताना टी एफ डब्ल्यू एस नसतं, हे एक सांगायचं होतं म्हणून सांगितलं. पुढचा मुद्दा, सर्वांनाच जर Direct Second Year B फार्मला ॲडमिशन मिळत नसेल तर आणखीन काही पर्याय हातात राहतात ते बघूया. कारण लक्षात ठेवा, इयर वाया जाऊन देऊ नका. कारण या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, डिप्लोमा झाल्यानंतर एखाद्या ओपन युनिव्हर्सिटीमध्ये, जसं की महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे किंवा अजून कुठले डिस्टन्स एज्युकेशन लर्निंग किंवा अजून काही पर्याय देत असतील तर तुम्ही केलं तर बी एस सी करा. बी एस सी करत असताना देखील असे अनेक कॉलेज आहेत की B S C in pharmaceutical science अशा पद्धतीनं देखील बी एस सी काही ठिकाणी अवेलेबल आहे. ते नसेल तर तुम्ही बी एस सी केमिस्ट्रीमध्ये करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही बायोटेक्नॉलॉजीमध्ये बी एस सी करू शकता. असे आणखीन मायक्रोबायोलॉजीमध्ये पण बी एस सी करू शकता. हे पर्याय का चांगले आहेत, कारण B S C microbiology, M S C microbiology असेल तरी देखील पुढे जाऊन तुम्ही ड्रग इन्स्पेक्टरसारख्या किंवा इतर एक्झामला देखील एलिजिबल ठरत असतात. जर तुम्हाला ॲडमिशन बी फार्मला मिळालं नसेल तर हे काही पर्याय आहेत, हे मी सुचवलेले आहेत. आशा करतो या व्हिडिओमधून काहीतरी नवीन माहिती तुम्हाला मिळाली असेल. आणि बरेच जण आहेत व्हिडिओ बघतात, लाईक करतात, शेअर करतात, पण या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्याला एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे, ते तुमच्या पाठिंब्याशिवाय शक्य नाही. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही अनऑफिशियल ग्रुप आहेत कॉलेजचे तिथं व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.